नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच खासदार भागवत कराड व आमदार संजय केणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त माजी नगरसेवक रामेश्वर भादवे यांनी शिवाजी हायस्कूल येथे शालेय साहित्य वाटप केले.
आणि हे मुख्यमंत्री ज्यांना कोण निवडून देतात, त्यांना मतदान कोण करतं? कोण म्हणाल? बरोबर बोला. कोण निवडून देतं? बोला बोला बोला. हा, बरोबर आहे तुझं. आमदार. तर आपले संजू भाऊ केनेकर हे आमदार निवडीमध्ये असतात, बरोबर ना? आणि मग हे देशाचे मुख्यमंत्री काय करतात? आपण त्यांना मतदान करून निवडून देतो ना, मग ते आपल्यासाठी छान.
किशोरदादा शितोळे साहेब यांनी अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन केलं. तुम्हाला तुमच्यामध्ये जाऊन अगदी भारत हा लोकशाही असलेलं, लोकांनी लोकांसाठी असलेलं, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही, आणि त्या लोकशाहीचं खऱ्या अर्थाने तुम्हाला त्यांच्या भाषणातून ओळखही करून दिली. आणि आपल्या शहराचं भूषण असलेले संजयजी केणेकर साहेब असतील, त्यांच्या पाठ पाठपुराव्यानंतर आपल्या शहरामध्ये जी अतिक्रमणाची मोहीम जी आहे ती सुरू झाली आहे, त्यात खूप मोठा वाटा केणेकर साहेबांचाही आहे. खरं त्यांचे आभार मानायला आपण हवेत. आणि आदरणीय वैशालीताईंनी देखील या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि मी या ठिकाणी पाहुणी नाहीच आहे, मी या परिवारामध्ये खेळले बागडलेले आहे, त्याच्यामुळे मला काही पाहुणी असल्यासारखं या ठिकाणी वाटत नाही आणि म्हणून मी हक्काने काही या दोन तीन गोष्टी या ठिकाणी मांडू इच्छितो. या ठिकाणी आमचे आदरणीय मुख्याध्यापक आढाव सर, गवळी मॅडम आणि सन्माननीय गुराखी पीठाच्या परवानगीने या ठिकाणी काही दोन शब्द बोलू इच्छितो. जसं आदरणीय आढाव सरांनी सांगितलं की या श्री शिवाजी परिवाराला, श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटीला खूप मोठ्या वैभवशाली परंपरा आहे एकोणावीसशे एकसष्ट पासूनची, आणि येथे प्रामुख्याने आमच्या संस्थेच्या नावामध्ये श्री शिवाजी मोफत एज्युकेशन सोसायटी आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक संचालक आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेब यांनी अगदी वाडी वस्ती तांड्यावरतील लेकरांना पुढे ज्ञानाच्या प्रवाहात आणलं, शिक्षणाच्या प्रवाहात आणलं आणि खूप मोठं काम महाराष्ट्राच्या पुरोगामी इतिहासामध्ये अत्यंत वैभवशाली काम आणि ज्याची नोंद सुवर्णाक्षरांनी घ्यावं असं व्यक्तिमत्व म्हणजे आमच्या संस्थेचे संस्थापक संचालक केशवरावजी धोंडगे साहेब. आणि त्यांच्या प्रेरणेने या ठिकाणी सर्व शिक्षक लोक मुळामध्ये त्यांचं स्थान आमच्या हृदयात आहे आणि आमच्या संस्थेने किंवा धोंडगे साहेबांनी जी शिकवण दिली आहे की आपल्याला काम करायचं आहे त्या लेकरांसाठी, जो लेकरू या ठिकाणी ज्ञानासाठी येत आहे आणि मग त्याच्यासाठी आम्हाला हवं ते प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे कुठल्याही कर्मचाऱ्याचा वाढदिवस देखील आम्ही त्यांना काहीतरी एक गरजेची वस्तू म्हणून देत असतो. पण अजूनही खूप गरजा आहेत शाळेच्या. मी मान्यवरांना या ठिकाणी विनंती करेल की या ठिकाणी आपण आपल्या योगदानामधून, जसं आजचे आयोजक जे आहेत रामेश्वरजी भादवे, भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष, वेळोवेळी त्यांचं या शाळेमध्ये येणं असतं, शाळेला सहकार्य असतं आणि त्यांचं सहकार्यही या ठिकाणी असावं. आदरणीय संजयजी केनेकर साहेब यांच्या मार्गदर्शनातून, रामेश्वरजी भादवे यांच्या सहकार्यातून, तसेच भाजप पदाधिकाऱ्याच्या सर्व किशोरदादा शितोळे साहेब भाजप पदाधिकारी यांच्या सहकार्यातून या शाळेला आणखी खुलवण्यासाठी आपल्या सगळ्यांची मदत नक्की लागेल असं मी आपल्याला या ठिकाणी मागणं घालतोय असं म्हणता येईल. सगळ्यात प्रमुख प्रश्न या ठिकाणचा आहे, कारण कार्यक्रम होईल, शालेय साहित्याचं वाटप होईल, परंतु या ठिकाणी सकाळी आमचे चिमुकले आल्यानंतर कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि आम्ही भादवे सरांना बोललो देखील, त्यांनी ते आश्वासन दिलेलं आहे, सर्व पदाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले आहे, आयुक्त साहेबांनी पण आश्वासन दिलं आहे. तो प्रश्न, कारण हा विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी निगडीत असा प्रश्न आहे, विद्यार्थी ते जेवतात. तसंच शाळेलाही आणखी काही गरज आहे की संगणक काळाची गरज आहे, तर अशा माध्यमातून जर आम्हाला शाळेला शाळेला किंवा
हा रेडवाले जे आहेत ते मुलांना द्या आणि पिंकवाले जे आहेत ते मुलींना द्या. पिंक जे आहे ते मुलींनी घ्या. पिंक.
तर आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, केणेकर साहेब, कराड साहेब हे आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहेत.
मी संजय केनेकर, शिवाजी हायस्कूल शाळेमध्ये आज शालेय शिक्षण वाटप, शालेय म्हणजे ते वस्तू साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज घेतला होता. माननीय आमदार संजयजी केनेकर यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आणि माननीय खासदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्या वाढदिवसाच्या प्रित्यर्थ. परंतु माननीय संजय केनेकर साहेब जे आहेत तर त्यांनी वाढदिवस साजरा नाही करायचा असं सांगितलं होतं, म्हणजे त्यांनी ते नाही साजरा करणार आहे, कारण की संभाजीनगर शहर हे पाणी प्रश्नासाठी आपण खूप परेशान आहोत, आपण आपण खूप त्रासात जात आहोत आणि म्हणूनच ते वाढदिवस नाही साजरा नाही करणार आहे. परंतु शालेय साहित्य वाटपाचा एक छोटासा हा कार्यक्रम घेतला, इथे मला बोलवलं.
भारतीय जनता पार्टीचा शहर जिल्हा अध्यक्ष. आज काल आमच्या नेते आपल्या भारताचे माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांचा वाढदिवस आणि आज विधान परिषदेचे आमचे तरुण तडफदार चळवळीतून उभारलेलं व्यक्तिमत्व संजयजी केनेकर साहेब यांचा वाढदिवस, असे हे वाढदिवस शहरामध्ये अतिशय उत्साहात साजरा करतोय, पण भारतीय जनता पार्टी ही कुठेही बॅनरबाजी पोस्टरबाजी न करता सेवा कार्य करत राहते. आणि त्याच निमित्ताने आज आपण बघताय की केणेकर साहेब ज्या शिवाजी विद्यालयामध्ये लहानाचे मोठे झाले, शिकले, त्या विद्यालयामध्ये या भागाचे आमचे नगरसेवक भारतीय युवा मोर्चाचे रामेश्वरजी भादवे साहेब यांनी सेवा कार्य केलेलं आहे. इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप इथे त्यांनी केलेलं आहे आणि असेच कार्यक्रम शहरभरामध्ये सगळीकडे सेवा कार्य म्हणून सगळीकडे अत्यंत उत्साहामध्ये केलेले आहेत. माननीय केणेकर साहेबांनी सांगितलेलं होतं की माझा वाढदिवस असा तुम्ही जल्लोष वगैरे असं करू नका, सेवा कार्य करा. त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण केणेकर साहेब, डॉक्टर कराड साहेब यांना शुभेच्छा देत हे शालेय साहित्याचं वाटप करतोय. रामेश्वरजी भादवे हे अतिशय इकडचे लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि या विद्यार्थ्यांमध्ये मिसळून त्यांना लागणाऱ्या शैक्षणिक वस्तू आज देण्याचा मोठा कार्यक्रम हा आज इथे घेण्यात आलेला आहे. असेच सगळे दिवसभर शहराच्या विविध भागांमध्ये सेवा कार्यक्रम चालू राहतील. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमांना भेट द्यावी ही विनंती.
दादा दादा एक प्रश्न असा होता का शाळेच्या मॅनेजमेंटने आता काहीतरी मा काही मागण्या केल्या, पक्ष पातळीवर काय प्रयत्न करणार तुम्ही?
अगदी आमच्या या भागाचे नगरसेवक रामेश्वरजी भादवे शाळेच्या बाजूच्या कचऱ्याची अडचण, छोट्या छोट्या ज्या समस्या व्यवस्थापनाने सांगितल्या त्या अगदी त्या स्तरावर होणाऱ्या त्या रामेश्वरजी भादवे करतील आणि वरचं काही असेल तर मी केणेकर साहेब मी याच्यात लक्ष घालू, पण अशी कुठलीही अडचण समाजातल्या कोणत्याही घटकाला येणार नाही यासाठी आपण काम करणं करीत आहोत. आपण केणेकर साहेबांचंही पाहत आहे की आता नशेच्या गोळ्या किंवा नशेचे पदार्थ वाटप करणारे अतिक्रमण करून जे काही व्यवसाय आपल्या शहरामध्ये चालू होते तर त्या ह्या नशेच्या व्यापाऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम आपल्या केणेकर साहेबांनी ह्या अतिक्रमण मोहीम मोहिमेतून केलेलं आहे आणि शहर स्वच्छ, सुंदर आणि विशाल करणं यासाठी भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता कार्यरत आहे. धन्यवाद.
व आमदार संजयजी केणेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खोकडपुरा येथे शिवाजी हायस्कूल इथे
अरे खाली घ्या यार, खाली घ्या ना यार, थोडं थोडं थोडं
विद्यार्थ्यांसाठी सामाजिक एक उपक्रमाची बांधिलकी म्हणून त्यातून विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता.
काय लावलं यार हे? तोंडात जाते ना त्यांच्या. कोणाचं खरंच बोलायला कसे लावेल बघा.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे शहर जिल्हाध्यक्ष किशोरदादा शितोळे उपस्थित होते.
हा
तसेच वैशालीताई केणेकर, मुख्याध्यापक आढाव सर, गवळी मॅडम.
कोणतरी तरी खाली टाकून गेले आहे का नाही कोण खाली टाकून
या ठिकाणी एकच सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांना एकच शिकवण असते का वाढदिवस साजरा करत असताना वाढदिवस कशा प्रकारे सा साजरा करायचा, जे समाजा उपयोगी ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी आपण केणेकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त घाटी इथं
दोन घराच्या पाच जास्त ना हे असं या ना आवाज कसं हम्म म्हणा घेऊ ना.
भोजनाची व्यवस्था करणार आहे कार्यक्रम यांच्यासाठी, पेशंटसाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी. तसेच शालेय साहित्य वाटून एक समाजामध्ये एक संदेश दिलेला आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय केणेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी गोष्टी घडल्या पाहिजे यासाठी हा कार्यक्रम घेण्यात आला.
किती विद्यार्थ्यांना आज वाटप झाले? किती विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य?
या ठिकाणी ही जी संख्या आहे आपली विद्यार्थी टोटल या शाळेमध्ये तीनशे विद्यार्थ्यांना या इथं एक ड्रॉइंग किट वाटण्यात आलेली आहे.
हा, शाळेच्या व्यवस्थापनाने आज भाषणामध्ये मागणी केली, कचऱ्याचा एक प्रश्न आहे आणि लॅपटॉप वाटप करण्याचं, ते पक्ष पातळीवर काय प्रयत्न करणार?
या ठिकाणी या ठिकाणी जो कचऱ्याचा प्रश्न जो मांडलेला आहे त्या कॉर्नरला तो, तर या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की आपण आपल्या ह्या प्रभागासाठी दोन कचऱ्याच्या घंटा गाड्या आपण दिलेल्या आहे. तर ह्या ठिकाणी इथले आसपासचे नागरिक नाही टाकत, जे जाणारे येणारे आहे, जे थैल्या घेऊन येत्या, गोण्या घेऊन येत्या, ते कचरा टाकतात. निश्चितपणे येणाऱ्या म्हणजे दोन दुपारच्या दिवशी या ठिकाणी घनकचरा अधिकारी जे आपले आहे त्यांना इथं बोलून, वार्ड अधिकारी यांना बोलून हा प्रश्न आम्ही आठ दिवसाच्या आत तात्काळ मार्गी लावणार आहे.
संगणक संगणकाबद्दल.
या ठिकाणी मला एक सांगावं वाटतं, आज आपले लाडके आमदार संजयजी केणेकर साहेब शाळेच्या वतीने जी मागणी केली आलेली आहे संगणकाची, निश्चितपणे विधान परिषदचे आमदार आमदार साहेब यांच्या निधीमधून या.
त्या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होईल. सर्वांनी उभं राहायचं जागेवर.